पारगाव तालुका आंबेगाव येथे साखर कारखाना येथील स्थानिक मुकादम यांच्याकडून पैसे उकळून त्यांना मजूर व वाहनांचा पुरवठा करतो असे खोटे आश्वासन देऊन त्यांची फसवणूक करून 4 वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला पारगाव पोलिसांनी अटक केली आहे. भीमा एकनाथ पवार असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव असून त्याच्यावर पारगाव व मंचर पोलीस ठाण्यात फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहेत. भीमा एकनाथ पवार याने ऊसतोड मुकादम यांना ऊसतोडणी व वाहतूक करण्यासाठी मजूर पुरवठा करतो असा लेखी कारनामा करून तक्रारदार यांच्याकडून 14,40,000 रुपये देऊन मजूर व वाहनांचा पुरवठा करतो असे खोटे सांगून मजूर व वाहनांचा पुरवठा न करता फसवणूक केली आहे. याबाबत सुरेशा रखमा रोहिले व त्यांचा भाऊ नबाजी रोहिले, राहणार कवठे येमाई, तालुका शिरूर यांनी दिनांक 1 जून 2023 रोजी पारगाव कारखाना पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केल्यानंतर भीमा एकनाथ पवार, वयवर्ष 49, राहणार ओढरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्यावरती पारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास कामी सदर आरोपीस अटक करण्यासाठी पारगाव पोलिसांचे पथक दोन वेळा गेले असता सदर आरोपी हा पोलिसांची चाहूल लागताच पसार होत होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना सदर आरोपी हा त्याच्या गावी आली असल्याची माहिती गोपनीय बातमीदारामार्फत पारगाव पोलिसांना समजले असता पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे, पोलीस हवालदार नरेंद्र गोराणे, पोलीस अंमलदार चंद्रकांत गव्हाणे व पथकाने सापळा रचून आरोपीस ओढरे, तालुका चाळीसगाव येथून ताब्यात घेत अटक केली आहे. अटक आरोपीने अजूनही काही शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाले असून अजूनही कुठल्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली असेल तर पोलिसांनी संपर्क साधण्याचे आवाहन खेड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांनी केले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे, पारगाव कारखाना पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके, भाऊसाहेब लोकरे, पोलीस हवालदार नरेंद्र गोराणे, देवानंद किरवे, Shantaram Sangde, police constable Chandrakant Gavhane, police constable Sanjay Salve, police constable Mangesh Abhang यांनी केले आहे.